शौनक झोपला आहे अजून आमचा. उठलास? आता उठलास तू? ये ये बाहेर ये. आत्ता उठलास तू? हं? शौनक आत्ता उठलास? हम्म. काय करायचं आता? काय करायचं? जायचं शौनक? जायचं? जायचं का? चाललोय आपण बड्डेला.
ते
कोण कोण जाणार आहे?
आतू, बाबा, मम्मी, बाबा, काका, नाना, दीदी,
आणि आणि कोण कोण जाणार आहे?
नाना, मम्मी,
कशातून जायचं आपण?
ना,
रानात. गाडी कुठे आहे आपली?
हा,
तिकडं. चल बरं, मला मला दाखव, मला गाडी दाखव आपली.
ती,
ह्या गाडीतून जायचं?
ती, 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 नाना,
कुणाची गाडी आहे ती? गाडी कोणाची आहे?
नाना,
जायचं आपण गाडीतून? अं, कुठे जायचं?
नाना,
लानात. बर.
नाना,
ही गाडी कोणाची आहे? ही गाडी कोणाची आहे?
बाबा,
आणि ही गाडी कोणाची आहे?
बाबा,
दाखव बरं मला गाडी कुठे आहे माझी. माझी गाडी कुठे आहे?
बाबा,
हां, आणि ट्रॅक्टर कुठं नानांचा?
हा,
कुठे आहे? दाखव बरं. चल चल दाखव, दाखव मला, चल. हां चल मला दाखव ट्रॅक्टर कुठे आहे. हा दिसला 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 दिसला.
लाल
लाल ट्रॅक्टर. अरे वा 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 वा. शौनक चालला दक्षमला भेटायला.
मम्मी, मम्मी,
घे की आजीला, आजीला घे की आपल्या.
नाही,
जागा नाही मग.
अरे घे आजीला. जागा नाही. आणि जिजीला, जिजीला आपल्या जिजीला घेऊन चल बड्डेला केक खायला. हा, बोलव जिजीला, जिजीला बोलव, हाक मार.
मम्मीला राहून दे, मम्मीला जागा नाही.
मम्मीला राहू दे.
मम्मीला जागा नाही.
नाही,
हां, मम्मीला नाही जागा.
आणि दीदी नाही,
हां हां हां
दीदी आई नाही,
जिजी जिजी आई नाही.
जिजी आई नाही. आणि आ- आपली आजी, आपल्या आजीला घेऊन चल की. आपली आजी कुठे गेली? हम्म.
आजी.
चल म्हणा लवकर गाडीतून.
फोन वाजला आता.
चला चला चला.
पडेल बघ, मी बघतो.
कुठे चाललंय सोनं? हा, बड्डे सारखा कोणाचा बड्डे करतो तू?
बड्डे ना.
कुठे बसणार आहे? पुढे बसणार आहे का मागे बसणार आहे? तिथं बाबांजवळ.
हा बस लवकर गाडीत चल.
हा, गाडीत बसा पटकन.
हा चला अण्णांना बोलव, चल गाडी चालव, गाडी चालव, हाक मार.
अण्णा अण्णा
कुठे चाललाय तू? कुठे चालला सांग की. आला अण्णा आला अण्णा आला अण्णा आला. कुठे चाललाय?
कुठे चाललंय सांग बाबां.
काय बघतोय बाहेर? दादा आहे, दादाला हाक मार.
दादा नाही.
दादा नाही,
हं. दादा
दादा बघित आहे, दादा इकडे आहे. हा दादा कुठे आलाय शौनक?
आता आता
हं? हा चला आत चल. चल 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 लवकर, दादा थांबला पुढं बड्डेला. सारखा बड्डे येते, सारखा बड्डे.
पैसे घेतले ते स्वीट खातर.
खिशातनं पडलेलंच घेतले ते नुसतं.
हा हा.
शौनक दादा आहे का?
दक्षावर पडलीस का काय? तो पण पळाला बघ.
हे तुझी चाळ.
सक्षम, अरे बाहेर कुठे, बाहेर कुठे, बाहेर कुठे?
तिकडे कुठे चाललाय दक्षम?
आ, हा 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 दादाला सोड, पप्पी घे, दादाची पप्पी घे. हा पा घे पा. हा वा वा वा, या या या. दक्षम इकडे ये. हा. अरे कुठे नाही गेला, कुठे नाही गेलाय?
की
कोण आहे? कोण आहे?
टक्को, ए टक्को,
शाळेत गेला नाही आज स्कूलला का?
चल शाळेत मालकीटला चल. बड्डे बड्डे मालकेटला.
जातोयस काय मालखेडला जातोय? हा,
उठून बस, उठून बस.
उठून बस. जातोयस का मालखेडला सांग की. होय, मालखेडला जातोय? हा,
कोणाची गाडी आहे? बस की तू पण. थांब.
तरी बस म्हणला बसून नाही, बसून देत नाही.
ते पण नाही हात लावत.
हे केवढं आहे बघ की.
कुल्लू मनाली अमृतसर स्वर्णमंदिर
दादाची खेळणी बघ केवढे आहेत. दादाची खेळणी आहे का
ते मागच्या वेळी केलं नव्हतं.
ते नव्हतं झालं. ते फक्त आम्ही चार धाम केले गेल्या वर्षी, म्हणजे गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ,
हा. हम्म.
तुझ्याकडे? काय काय दाखव.
घोड्यावर.
त्याचा काय रेट आहे?
ए टाकलाच नाही तसं, दादा आहे आपला.
त्याचा रेट कमी आहे, दोन हजार दोन अडीच हजार असेल साधारण, अडीच.
हो हो.
ते त्रासदायक आहे, अतिशय त्रासदायक आहे.
दक्षम, हे कोणाचं आहे? कोणाचं आहे हे? तू काय काय आहे तुझ्याकडं बघू, दाखव मला.
केदारनाथचं ते म्हणजे पुनर्जन्माचंच काम आहे, असला प्रकार आहे.
होय.
फार म्हणजे कष्टाचं काम आहे ते.
हा, अजून काय काय तुझ्याकडं?
तरी चालत जाते. किती किलोमीटर आहे?
चालत जाते, चालत जाते लोक.
काय आहे हे?
चाळीस किलोमीटर आहे, म्हणजे वीस वीस किलोमीटर, पण वीस नस कुठलं वीस नाही ते, फार फार आहे अंतर.
भारत परत.
वाटतं आपल्याला पण खूप अंतर आहे. आणि सगळा खडायचं खडा आहे.
असू दे, असू दे. नाही,
भांडायचं नाही, भांडायचं नाही.
अरे हो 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 हो.
अरे असू दे एकदम. मी घेतो की, मी घेतो की. असू
तुला दुसरी देतो, दुसरी देतो, थांब.
दे. नाही घेत ते दादा, नाही घेत.
हाय हाय,
अरे येणार आहे किती आपल्या बर.
मालखेडला येतोय, मालखेडला येतोय आपल्यासोबत बड्डेला.
बरं, लक्ष आणि इकडं आणि माझ्याकडे दे.
दक्षू दे.
म- हे घेतोय. <laughs> बरं बरं, आपण दुसरी घेऊया गाडी. तो ती त्यांच्या गाडीच घेऊया आपण.
थांब, आपली जाळ चावी कुठं आहे? आण दक्षम, आपली चावी आण जा.
त्यांच्या गाडीच घेऊया घेऊया.
<laughs>
<laughs>
तयार झालाय, तयार झालाय दक्षम आता.
बद्रीनाथला काय प्रॉब्लेम नाही, बाकीच्या दोन्ही तिला प्रॉब्लेम.